सन्माननीय शरद पवारजी आणि जयंतराव पाटील हे मातोश्रीवरती आले. त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख Uddhav thlare यांच्याशी चर्चा केली. ती चर्चा साधारण पुढल्या रणनीती संदर्भात, म्हणजे तीन पक्षांच्या एकत्र सभा किंवा प्रचार यंत्रणा ही कशा प्रकारे राबवायची, उमेदवारांच्या घोषणा एकत्रित करता येतील का, या संदर्भात चर्चा झाली. आणि ती चर्चा अर्थातच पवार साहेबांबरोबर नेहमी सकारात्मक चर्चा होत असते. शिवसेनेची पहिली यादी ही तयार आहे आणि मी काल आपल्याला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना तिन्ही पक्षांनी आपापलं जागा वाटप हे जवळजवळ पूर्ण केलं आहे. माननीय Balasaheb ambeskar म्हणजे वंचित बहुजन आघाडी ही आघाडीमध्ये आहे का, हा प्रश्न आपण कायम विचारत असता. आम्ही म्हणतो आहे, वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीचा महत्त्वाचा घटक आहे. त्यांच्याशी आमची चर्चा अनेकदा झाली. चर्चेला स्वतः Balasaheb ambeskar उपस्थित राहिले. चर्चा कालपर्यंत सुरू होती, आजही राहील. महाविकास आघाडीकडून सन्माननीय Balasaheb ambeskar यांना आम्ही एक जो चार जागांचा प्रस्ताव दिलेला आहे तो कायम आहे, तो कायम आहे. आता त्या संदर्भात अजून काही चर्चा सुरू आहेत आणि त्या संपलेल्या नाहीत. आणि आम्हाला खात्री आहे की या देशात आणि महाराष्ट्रात जे इदी अमीनचं राज्य सुरू आहे, हुकुमशाही वेगळ्या पद्धतीने इदी अमीनचं राज्य सुरू आहे, संविधानच गिळतायत, म्हणजे नरसंहार होतो. इदी अमीन हा नरभक्षक होता. हे संविधान भक्षक लोक या देशावर राज्य करतात. डॉक्टर आंबेडकरांचं संविधान गिळण्याचा प्रयत्न होतो आहे. अशा वेळेला आम्ही तिन्ही प्रमुख पक्ष महाराष्ट्रातले आणि देशात इंडिया आघाडी त्यांच्याबरोबर संविधान रक्षणासाठी Balasaheb ambeskar हे आमच्या बरोबर ठामपणे उभे राहतील याची आम्हाला खात्री आहे.
सर, नाशिकमधून छगन भुजबळ निवडणुकीच्या तयारीत आहे काय?
आता असं तयारी सगळेच करतात, पण त्यांना ती जागा मिळायला पाहिजे. बरं, जागा त्यांची काही Ajit pwar दे देणार नाहीत ना, Shard pawar असते तर कदाचित मिळाली असती. पण आता दिल्लीचे जे त्यांचे गुजराती नेते आहेत, पवार भुजबळांचे नवीन, म्हणजे Ajit pwar आणि भुजबळांचे गुजराती नेते दिल्लीमध्ये आहेत, ते ठरवतील जागा द्यायची की नाही. यांच्या हातात काय आहे? ना शिंदेच्या हातात आहे ना अजित पवारांच्या हातात आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जागा वाटपाच्या वेळेला पूर्वी मातोश्रीवरच बैठका व्हायच्या आणि मातोश्रीवरूनच निर्णय घेतले जात होते. आता शिंद्यांना दिल्लीत जावं लागतं, आता अजित पवारांना दिल्लीत जाऊन बसावं लागतं, आता श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना दिल्लीत जावं लागतं. पण महाविकास आघाडीत असलेले छत्रपती शाहू महाराज यांचं तिकीट, यांची उमेदवारी आम्ही सगळ्यांनी मिळून महाराष्ट्रामध्ये त्याचा निर्णय घेतला. हा एक फरक तुम्ही समजून घेतला पाहिजे. आम्हाला दिल्लीत जावं लागत नाही, आमचं जागा वाटप आम्ही महाराष्ट्रात करतो, आम्ही मातोश्रीवर चर्चा करतो किंवा आम्ही माननीय पवार साहेबांच्या निवासस्थानी चर्चा करतो, कारण हे राज्य आमचं आहे आणि हे नेतृत्व या राज्यात आजही पवार ठाकरे यांच्याकडेच आहे, ते राहील. आम्हाला दिल्लीची गुलामी करावी लागत नाही. सन्माननीय शरद पवारजी आणि जयंतराव पाटील हे मातोश्रीवरती आले. त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख Uddhav thlare यांच्याशी चर्चा केली. ती चर्चा साधारण पुढल्या रणनीती संदर्भात, म्हणजे तीन पक्षांच्या एकत्र सभा किंवा प्रचार यंत्रणा ही कशा प्रकारे राबवायची, उमेदवारांच्या घोषणा एकत्रित करता येतील का, या संदर्भात चर्चा झाली. आणि ती चर्चा अर्थातच पवार साहेबांबरोबर नेहमी सकारात्मक चर्चा होत असते. शिवसेनेची पहिली यादी ही तयार आहे आणि मी काल आपल्याला म्हणालो होते की आज दिवसभरात ती आम्ही प्रसिद्धीला देऊ. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना तिन्ही पक्षांनी आपापलं जागा वाटप हे जवळजवळ पूर्ण केलं आहे. माननीय Balasaheb ambeskar म्हणजे वंचित बहुजन आघाडी ही आघाडीमध्ये आहे का, हा प्रश्न आपण कायम विचारत असता.
आम्ही म्हणतो आहे वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीचा महत्त्वाचा घटक आहे. त्यांच्याशी आमची चर्चा अनेकदा झाली. चर्चेला स्वतः Balasaheb ambeskar उपस्थित राहिले. चर्चा कालपर्यंत सुरू होती, आजही राहील. महाविकास आघाडीकडून सन्माननीय Balasaheb ambeskar यांना आम्ही एक जो चार जागांचा प्रस्ताव दिलेला आहे तो कायम आहे, तो कायम आहे. आता त्या संदर्भात अजून काही चर्चा सुरू आहेत आणि त्या संपलेल्या नाहीत. आणि आम्हाला खात्री आहे की या देशात आणि महाराष्ट्रात जे इदी अमीनचं राज्य सुरू आहे, हुकुमशाही वेगळ्या पद्धतीनं इदी अमीनचं राज्य सुरू आहे, संविधानच गिळतायत, म्हणजे नरसंहार होतो. इदी अमीन हा नरभक्षक होता. हे संविधान भक्षक लोक या देशावर राज्य करतात. डॉक्टर आंबेडकरांचं संविधान गिळण्याचा प्रयत्न होतो आहे. अशा वेळेला आम्ही तीनही प्रमुख पक्ष महाराष्ट्रातले आणि देशात इंडिया आघाडी त्यांच्याबरोबर संविधान रक्षणासाठी Balasaheb ambeskar हे आमच्या बरोबर ठामपणे उभे राहतील याची आम्हाला खात्री आहे.
सर, नाशिकमधून छगन भुजबळ निवडणुकीच्या तयारीत आहे काय?
आता असं तयारी सगळेच करतात, पण त्यांना ती जागा मिळायला पाहिजे. बरं, जागा त्यांची काही Ajit pwar दे देणार नाहीत ना, Shard pawar असते तर कदाचित मिळाली असती. पण आता दिल्लीचे जे त्यांचे गुजराती नेते आहेत, पवार भुजबळांचे नवीन, म्हणजे Ajit pwar आणि भुजबळांचे गुजराती नेते दिल्लीमध्ये आहेत, ते ठरवतील जागा द्यायची की नाही. यांच्या हातात काय आहे? ना शिंदेच्या हातात आहे ना अजित.